आज आपण बनवणार आहोत ulta vada pav. वडापाव आपण नेहमीच खातो, पण आज उलटा वडापाव बनवणार आहोत. चवीला एकदम अप्रतिम लागतो. याआधीही माझ्या चॅनलवरती वडापावची रेसिपी आहे, kat vada कसा बनवायचा त्याचीही रेसिपी आहे. कट एकदम अप्रतिम लागतो kat vada pav, तोही तुम्ही रेसिपी पाहू शकता. लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा आणि हा उलटा वडापाव एकदा नक्की बनवून बघा, चवीला एकदम अप्रतिम लागतो. झटपट असं स्नॅक्स थोडं वेगळं काहीतरी खाण्याचं मन होत असेल तर तुम्ही हा उलटा वडापाव बनवून बघा. यासोबतच आपण बनवणार आहोत या वडापावची टेस्ट वाढवण्यासाठी हिरवी चटणी आणि आपण यामध्ये लाल चटणीचाही वापर केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर सर्वप्रथम आधी आपण चटणी बनवून घेऊया. तर इथे घेतलेली आहे कोथिंबीर, देठासहित घ्यायची, खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी घालते आहे पुदिन्याची पानं थोडीशी. पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्यावरती माती भरपूर असेल ना तर स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी आणि अगदी थोडंसं आपल्याला अर्धा इंच एवढंच आलं घ्यायचं आहे, जास्त आलं नको, थोडंसं आलं घ्यायचं आहे. आता तुम्हाला चटणी किती तिखट हवी त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 हिरव्या मोठ्या साईजच्या आहेत त्यामुळे घेतलेल्या 2च मिरच्या घेतल्या आहेत. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि चवीनुसार तर इथे मीठ घालायचं आहे. सोबतच थोडासा चटपटीतपणा येण्यासाठी आपण इथे लिंबाचा रस घालतो, अर्धा लिंबाचा रस घालायचा किंवा मग दही असेल तुमच्याकडे तर मग 1 चमचा दहीही घालू शकता. तर इथे मी लिंबू पूर्ण पिळून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया, जास्त पाणी नाही, थोडंसं पाणी घालून एकदम बारीक आपण याला वाटून घेणार आहोत. तरी बघा चटणी आपण एकदम मस्त बारीक वाटून घेतलेली आहे, कलरही खूप छान आलेला आहे. तर ही चटणी एका बाउलमध्ये मी ट्रान्सफर करते. ही कुठल्याही चाटबरोबर वगैरे तुम्ही खाऊ शकता, अप्रतिम लागते चवीला. तर चटणी तयार आहे. आता काय करायचं, आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची. तर इथे मी मोठ्या साईजचे 5 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. चांगल्या हातानेच कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला, पीसेस वगैरे करायची काही गरज नाही किंवा स्मॅश करून घ्यायची गरज नाही आहे. हाताने कुस्करल्यामुळे काय होतं, छोटे छोटे असे चंक्स राहतात जे खाण्यासाठी खूप छान लागतात. एकदम स्मॅश करू नका, लगदा करू नका भाजीचा. तर बघा मस्त असे मिक्स करून आपण हे बटाटे कुस्करून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये 2 चमचे मी ना तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे मोहरी, 1 चमचा मोहरी घालते थोडं मोठ्या साईजचं. त्यानंतर आपल्या वड्याच्या भाजीला छान टेस्ट येण्यासाठी मी इथे 2 चमचे उडदाची डाळ घालते. ही उडदाची डाळ जेव्हा आपण वडा खातो ना तर मस्त कुरकुरीत लागते, तर तुम्ही एकदा नक्की घालून बघा. मस्त असं थोडंसं लालसर येईपणा येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तर बघा थोडंसं लालसरपणा आल्यानंतर यामध्ये घालायचं आहे जिरं. तर जिरं आधी घालू नका, नाही तर ते करपलेल, म्हणून थोडंसं लालसर उडदाची डाळ वगैरे झाली ना का मग जिरं घाला.
आता जिरंही आपण छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आपल्याला जी आपण हिरवी मिरचीची वगैरे पेस्ट बनवून घेतली होती ती हिरवी मिरची, आलं, लसूण पेस्ट बनवून घेतलेली आहे ती घालायची आहे. तर आता ही पेस्ट ही छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये फक्त आपल्याला इथे घालायचं आहे अर्धा चमचा हळद, सोबतच 1 चमचा मी धने पावडर घालते, छान टेस्ट येते. तर ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स मी सांगते ना त्या फॉलो करून जर तुम्ही वडा बनवा चवीला अप्रतिम लागणार आहे, तर नक्की एकदा बनवून बघा. आता हे सर्व मसाले परतल्यानंतर यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाल्यामुळे तुम्ही बघाल वडापाव एवढा छान लागतो ना, तर नक्की घाला. तर आता वडा गरम मसाले मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत बटाटा. जे बटाटे आपण कुस्करून ठेवले होते ना ते बटाटे घालून घ्यायचे आहेत पूर्ण आणि गॅस एकदम लोवरतीच ठेवायचा आणि मिक्स करून घेऊया. वाटत असेल तुम्हाला असं खालून मसाले करपतायत तर गॅस बंदही करू शकता, कारण मसाले तर आपण छान असे परतून घेतलेले आहेत, त्यामुळे गॅस बंद करून बटाटे मिक्स करू शकता. आता वरून घालूयात चवीनुसार मीठ आणि खूप सारी कोथिंबीर घालूया. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही आपली मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, वड्याची भाजी. तर बघा किती छान दिसतं आणि तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्या सर्व भाजीचे मी छान असे गोल वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण बेसनचा घोळ बनवणार आहोत. तर 1 कप मी भरून बेसन घेतलेला आहे. आता बेसन कमी जास्त तुम्ही जसं प्रमाण घेऊ शकता. त्यामध्ये 2 चमचे मी घालते तांदळाचं पीठ. मी एक मोठा कप भरून बेसन घेतलं होतं, त्यासाठी 2 चमचे मी तांदळाचं पीठ घालते, कारण यामध्ये आपण बेकिंग सोडा वापरणार नाही, त्यामुळे तांदळाचं पीठ घालायचं. आणि पाव चमचा एवढी हळद घालते, चवीनुसार घालूया मीठ आणि सर्व आधी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. बेकिंग सोडा न घालता हे वडे खूप कुरकुरीत होतात, त्यासाठी आपण येथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जर बेकिंग सोडा वापरलं तर काय होतं, तेलकट होतात, तेल जास्त ॲब्झॉर्ब करून घेतात, त्यामुळे तांदळाचं पीठ घालूनच तुम्ही वडे बनवून बघा. तर हे पीठ आपण थोडं थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत. चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे पीठ 5 मिनटं. पीठ जेवढं हलकं होईल तेवढेच वडे आपले खुसखुशीत असे होतात. तर बघा चांगलं पीठ घालून पाणी घालून मी फेटून घेते. तर इतपत असं आपल्याला पीठ पातळ हवं आहे, जास्तही पातळ करायचं नाही, जास्तही घट्ट नाही. आणि 5 मिनटं एका डायरेक्शनमध्ये मस्त असं फेटून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, बेसनचा कलरही हलका होतो आणि बेसनही मस्त हलकं होतं, हलकं फुलकं होतं. तर बघा इतपत असं आपल्याला बेसन हवं आहे. त्याच्यावरती मस्त अशी जाडसर कोटिंग आली पाहिजे बेसनची चमच्यावरती, इतपत घट्ट हवं आहे. आता हे आपलं पीठ आहे तयार. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे पाव घ्यायचे आहेत. मी मधून कट करून घेतलेले आहेत पाव. आणि यामध्ये आता आपण लावणार आहोत जी चटणी आपण बनवून घेतली होती, हिरवी चटणी ती.
आता चटणी चांगली लावून घ्यायची आहे व्यवस्थित, दोन्ही पावांना मी लावून घेते. आणि जे आपण वडे बनवून ठेवले होते ना गोल, ते लावून ठेवून घ्यायचे. ते एक एक वडा ठेवायचे आणि हलकासा दाबून घ्यायचे आपल्याला, म्हणजे पावामध्ये व्यवस्थित बसेल. आता यावरती मी घालते थोडं सुकी लसूण चटणी असते ना, लाल लसूण चटणी ती. आता ही कशी बनवायची त्याची ही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही ही पाहू शकता. ही चटणी अशीच ही तुम्ही खाऊ शकता, पोळीबरोबर वगैरे अप्रतिम लागते. आता ही दोन्ही पावांमध्ये सुकी चटणी घालून घेतल्यानंतर आपल्याला ह्या ब्रेड पाव पूर्ण बेसनमध्ये असं डुबवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने करायचं, पूर्ण व्यवस्थित कोट झाला पाहिजे आणि तेल चांगलं गरम करत ठेवायचं आहे आधीच. तर तेल छान गरम झाल्यानंतर गरम तेलामध्ये हे वडे मस्त असे सोडायचे आहेत, उलटा वडापाव. तर पूर्ण व्यवस्थित बेसन लावून घेतलेला आहे मी आणि गरम गरम तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे आहेत आपल्याला. ते एक वेळा जास्त वडे सोडू नका, जेवढी कढईमध्ये एक दोन राहतील तेवढे सोडून मस्त असे तळून घ्या. तेव्हा दोन्ही साईडने मस्त असं तळून घ्यायचे, थोडंसं लालसर झाले मग काय होतं, व्यवस्थित आतपर्यंत मस्त असे फ्राय होतात. आणि गॅस एकदम मीडियमवरती ठेवायचे आणि मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. तर हे आपले उलटा वडापाव तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. तर हे गरमागरम वडे कुठल्याही चटणीबरोबर, सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. चवीला एकदम अप्रतिम लागतात. थोडं वेगळं काहीतरी ट्राय करायचं असेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघा मस्त असं क्रिस्पी असे आपले उलटा वडापाव तयार झालेले आहेत. आतून मस्त अशी लेअरिंग आलेली आहे भाजी चटणीची वगैरे आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागतात. आणि आपण तर हिरवी चटणी बनवली आहे, त्याबरोबर तुम्ही नक्की खाऊन बघा.